नमस्कार रसिक मित्रांनो, मी गजेंद्रभोसले परत एकदा घेऊन आलो आहे एक खुसखुशीत छान अशी रचना. पालवी खाणारे टोळ थोडे नाहीत. पालवी खाणारे टोळ थोडे नाहीत, आयुष्यातले आपल्या घोळ थोडे नाहीत. तुझी गोष्ट मी लिहिली नाही, माझी गोष्ट तू लिहिली नाही. तुझी गोष्ट मी लिहिली नाही, माझी गोष्ट तू लिहिली नाही. तुझ्या माझ्या वाटेत झोळ थोडे नाहीत, आयुष्यातले आपल्या घोळ थोडे नाहीत. तू मला वचन दिले नाही, मी तुला शाप दिला नाही. तू मला वचन दिले नाही, मी तुला शाप दिला नाही. तरी जगण्याच्या पटकराचे बट्ट्याबोळ थोडे नाहीत, आयुष्यातले आपुल्या घोळ थोडे नाहीत. मला तुझी आठवण नाही, तुला माझी ओढ नाही. मला तुझी आठवण नाही, तुला माझी ओढ नाही. अफवांच्या आगीचे तरीही लोळ थोडे नाहीत. अफवांच्या आगीचे तरीही लोळ थोडे नाहीत, आयुष्यातले आपल्या घोळ थोडे नाहीत. तू ऐकले कसे नाही, मी बोललो तसे नाही. तू ऐकले कसे नाही, मी बोललो तसे नाही. आधीच तुझ्या माझ्यातले आवमेळ थोडे नाहीत, आयुष्यातले आपल्या घोळ थोडे नाहीत. पालवी खाणारे टोळ थोडे नाहीत, आयुष्यातले आपल्या घोळ थोडे नाहीत. आयुष्यातले आपल्या घोळ थोडे नाहीत.